कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे घाटपिंपरी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे वाशी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे घाटपिंपरी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शीचे खजिनदार जयकुमार शितोळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब मांगले, बाबूराव सुरवसे, सरपंच अश्विनी सातपुते, उपसरपंच महेंद्र अहिरे, मुख्याध्यापक महादेव बहिरट, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर अनंत पाटील, प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे आणि प्राध्यापक डॉक्टर सुचित्रा जाधव उपस्थित होते. शिबिरार्थी मुलींसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घ्यावा आणि चांगले सुजाण नागरिक तयार व्हावेत याकरिता शिबिर असल्याचं जयकुमार शितोळे म्हणाले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद कराड यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव उंदरे यांनी तर आभार प्राध्यापक डॉक्टर चित्रा जाधव यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक राजेंद्र बनसोडे यांनी राष्ट्रीय सेवा योजना गीत गाऊन कार्यक्रमाची सांगता केली. Shahaji Chede, MCN News, Vashi.